श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. देवगुरू घर सोडताच या राशींना कोट्याधीश होण्याची संधी. देवगुरू 2025 मध्ये दोनदा गोचर करत देऊ शकतात अपार पैसा. वैदिक ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. यामध्ये गुरु हा ग्रह देवतांचा गुरु मानला जातो. गुरु म्हणजे बृहस्पती. हा समृद्धी, मानप्रतिष्ठा, वैभव, ज्ञान आणि गुरु यांचा कारक मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार देवगुरू 15 मे 2025 रोजी वृषभ राशीतून बाहेर मिथुन राशीत प्रवेश करणार आहेत. यानंतर 19 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 57 मिनिटांनी गुरु मिथुन राशीतून बाहेर पडून कर्क राशीत प्रवेश करतील. यानंतर 4 डिसेंबर 2025 रोजी रात्री 8:30 वाजता पुन्हा मिथुन राशीत प्रवेश करतील. देवगुरूचे दोनदा राशी परिवर्तन करणे काही राशींसाठी लाभदायी ठरू शकते. त्यांना चांगली बातमी मिळू शकते. करिअरमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. धनलाभ होऊ शकतो. चला तर कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी? देवगुरूच्या कृपेने या राशींचे भाग्य उजळणार. मिथुन राशी. देवगुरूचे दोनदा गोचर मिथुन राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. या राशीच्या लोकांना धनलाभाच्या अनेक संधी मिळू शकतात. प्रत्येक कामामध्ये यश मिळू शकतो. वैवाहिक जीवनात समृद्धी, सुख नांदण्याची शक्यता आहे. शुभ वार्ता मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना नव्या नोकरीची संधी मिळू शकते. या लोकांना धनलाभाच्या अनेक संधी वर्षभर मिळू शकतात. पैसे कमावण्याचे नवनवीन मार्ग दिसून येऊ शकतात. कामाच्या ठिकाणी मोठी संधी मिळू शकते आणि आदर वाढू शकतो. या लोकांची लोकप्रियता वाढू शकते. आयुष्यात अनेक सकारात्मक बदल होऊ शकतात. सिंह राशी. देवगुरूच्या दोनदा राशी बदलामुळे सिंह राशीच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. या राशीतील लोकांची चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. देवगुरूंच्या कृपेने तुमच्या जीवनात येणारे अडथळे दूर होऊ शकतात. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. नोकरदार लोकांना नोकरीत बढती मिळू शकते. वैवाहिक जीवन सुखकर होण्याची शक्यता आहे. विवाहितांना जोडीदाराकडून सहकार्य मिळण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे तुम्हाला या काळात परत मिळू शकतात. कामात आणि योजनांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे.
तूळ राशी देवगुरूचे दोनदा राशी परिवर्तन तूळ राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. गुरूच्या कृपेने जीवनात येणारे अडथळे दूर होऊ शकतात. जे काम हाती घ्याल त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. नव्या नोकरीची संधी देखील चालून येऊ शकते. या काळात आर्थिक आवक वाढल्यामुळे या राशीच्या लोकांचा बँक बॅलन्स वाढण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन सुखकर होण्याची शक्यता आहे. या काळात प्रगतीच्या नव्या संधी तुम्हाला मिळू शकतात. नोकरी आणि व्यवसायात चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळू शकतो. अनपेक्षित आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे.